नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो. ओके, आता मी तुम्हाला जी क्लिप दाखवतो आहे, ओके, ते आहे graphical picture of what I already share with you. तर ग्राफिकल पिक्चर काय आहे? तर 2001, 2002, okay, market cap was 6.1 lakh crore आणि ते आता 600 लाख कोटी झालेले आहे. ओके, कशी कशी वाढलेली आहे ती, that is what I am trying to tell you in graphical manner. Okay, ते बघा, हे असे असे वर्ष 2001, 2002, नंतर पुढचं वर्ष, पुढचं वर्ष. ओके, इथे मार्केट 6.1 लॅकपासून 5.7 लाख करोड खाली आलं. न्यू गव्हर्नमेंट, UPA government आलं 2004ला. ओके, त्याच्यानंतर 2004 ते 2009 मार्केट कसं वरती गेलं. Okay, from let's 15 lakh crore to 51 lakh crore. Okay, just before the old government was continuing last year. त्यानंतर आलं काय, 2000 सबप्राईम क्रायसिस आलं, त्यामुळे 51 ते 31 लाख कोटी झालं. त्यानंतर परत न्यू गव्हर्नमेंट परत आलं पुढच्या वर्षी, UPA परत आले. त्याच्यानंतर त्यांच्या दुसऱ्या कार्यकाळामध्ये सुद्धा 61 ते 101 एवढं मार्केट वाढलं, म्हणजे 40%च वाढलं, काय विशेष वाढलं नाही. 5 वर्ष 40% is nothing. ही जी दोन गव्हर्नमेंट तुम्ही बघताय, ओके, बिटवीन 2004 ते 9 आणि 9 ते 14, ह्याच्यामध्ये मार्केट विशेष वाढलं नाही. ओके, टिपिकली पहिल्या टर्मला बरं वाढलं मार्केट, 5.7 to 51, okay, म्हणजे 10 टाइम्स वाढलं. त्याच्यानंतर काय वाढलं, 68 to 101, म्हणजे काहीच नाही वाढलं विशेष, ओन्ली 40% राईज. तर <clears throat> त्याच्यानंतर new Modi government arrived, Modi 1.0 2014ला. Okay, तेव्हा मार्केट कॅपमध्ये 101 लाख करोड फक्त. ओके, आणि त्यांच्या 10-5 वर्षाच्या काळात गेलं ते दुप्पट. पहिले 5 वर्ष 2009ला ते परत आले, 9ला दुसरं इलेक्शन झालं, 101 ते 200, म्हणजे दुप्पट झालं, 100% रिकव्हरी. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये म्हणजे मोदी 2.0मध्ये 204 वरून एकदम 500ला गेलं ते. ओके, म्हणजे अडीच पट वाढलं market. Unbelievable, right? This is what is a steep slope in Modi 2.0. आणि आता हा पुढचा स्लोप झाला 2.3ला. ओके, 2.2 हे झालं, 2.3 आता हे सुरू झालं, एक वर्षात झालेलं आहे. तर अजूनही वाढण्याची शक्यता आहे भरपूर. हे जे ब्लू बार्स आहेत हे मोदींच्या काळामध्ये गेल्या 11 वर्षात 101 लाख कोटीपासून ते 600 लाख कोटी झाले मार्केट कॅपिटल, म्हणजे 6 टाइम्स झाले in 11 years. Okay, 11 years 6 times म्हणजे बघा 15% 8 वर्षामध्ये चौपट होतो, राईट? आणि 15 वर्षामध्ये किती होतं ते 8 पट होतं. हे 6 पट झालं आहे 15 वर्षात, अजून पुढच्या 5 वर्षात नक्कीच हे 8 पट होणार आहे, 800 लाख कोटी होणार आहे मार्केट कॅप ही जी आहे ना. अजून 2 वर्षांनी, 3 वर्षांनी मार्केट कॅप 800 लाख कोटी मिनिमम होणार आहे. तेव्हा तुमचा जो सेन्सेक्स आहे तो maybe it will be 1.25 lakh, right? आणि निफ्टी मे बी अराउंड 50,000. आता 25,000 आहे तो maybe it will be 45,000. Okay, असा प्रवास आहे. कारण 15% पर इयर या गव्हर्नमेंटने नाही दिलं तर कोण, कुठलं गव्हर्नमेंट देणार? ओके, हे त्या गव्हर्नमेंटने देऊ शकले ना तेव्हा फारच पोर रिस्पॉन्स होता इथे. पण 15% पर हे ज्या ज्या रिफॉर्म्स चाललेले आहेत त्याच्यामुळे हा प्रवास अजून वरती स्टीप स्लोप याची शक्यता आहे. आणि हे तुम्हाला मी ग्राफिकली दाखवतो आहे. ओके, कुठल्या कुठल्या गव्हर्नमेंटमध्ये काय काय झालं ते. New Modi government starts at let's 74, okay, 24 14ला ना, म्हणजे 74ला झाले typically, not at 101. 74ला झाले असं हिशोब केलं, 74 लाख करोडला, तर जरा ते पर्सेंटेज वाईज खूपच वाढलेला आहे. आणि असा प्रवास आहे व्हेरियस गव्हर्नमेंटचा, इंडियन स्टॉक मार्केटचा. BSE market कॅपची स्टोरी दाखवतो मी तुम्हाला आणि स्लोप्स आर इम्पॉर्टंट. आधी बघा, हा स्लोप किती 10 टक्क्याचा होता, त्यानंतर हा झाला 20 टक्क्याचा, ते परत 25 टक्क्याचा झाला, त्यानंतर हा स्लोप झाला 30 टक्क्याचा, नंतर हा स्लोप झाला 45 टक्क्याचा, नंतर हा जो स्लोप आहे तो 60% ओके, काय म्हणायचं स्लोप आहे 60 अँगल जो आहे तो 60 डिग्री अँगल आहे, 60 डिग्री अँगल. हा झाला 45% अँगल मे बी. ओके, हा झाला 30% अँगल, पहिला झाला 10 टक्क्याचा अँगल. ओके, तर या अँगलने बघा, हे this is what is geometric, म्हणजे हे पुढे जाईन तर असं जाऊ शकतं. Okay, vertically up it will go. You have to wait and watch. बाहेर बसायला शिका. आता तुम्ही बाहेर बसला असेल तरी उत्तम आहे, काहीच करू नका मार्केटमध्ये. नवीन पैसे येत असतील तर हळूहळू टाका आणि नंतर तुम्हाला मोदींचं लास्ट जे वर्ष असेल की 2028, 2029ला, तेव्हा सगळे विकून टाका ट्रेडिंग अकाउंटमधले, इन्व्हेस्टर अकाउंटमध्ये your choice, तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारा, त्याप्रमाणे ॲक्शन घ्या. पण typically who plays right in the market, okay, he gets the most of the benefit in terms of wealth. Okay, money to wealth असा प्रवास आहे BSE stock एक्सचेंजचा आणि NSEचा सुद्धा सिमिलर आहे प्रवास. आणि नक्कीच हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल असं मला वाटतंय आणि <clears throat> त्याप्रमाणे तुम्ही ॲक्शन घ्या आणि समृद्ध व्हा. ओके, हा चॅनल बघत राहा <coughs> सारखा आणि त्याच्यामुळे तुम्हाला नॉलेज वाढेल. ओके, एज्युकेशन चॅनल असलं तरी याच्यामधून तुम्हाला अंदाज येत असेल की काय मार्केटचं काय काय होतंय. म्हणजे नुसतं बाहेर बसण्यात काहीच पॉईंट नाही. नुसतं तुम्ही मॅचमध्ये खेळायला उतरायला पाहिजे ना, नुसतं बाहेर बसून टाळ्या वाजवण्यात काय पॉईंट आहे, राईट? मॅचमध्ये उतरा, खेळा. मे बी तुम्हाला पहिल्यांदा अपयश येईल, पण over a period of time training आणि ऑनलाईन जॉब ट्रेनिंग कसं असतं ना, तसंच आहे मार्केटसुद्धा. दुसऱ्याने किती सांगितलं तर तुम्हाला 50%च कळेल, उरलेले 50% तुम्ही आतमध्ये उतरल्यानंतरच कळतं. ओके, त्याच्यामुळे नक्की याच्यामध्ये भाग घ्या, बाहेर राहू नका. इथं सगळे लोकं श्रीमंत होतात आहे, तुम्ही पण श्रीमंत व्हा. बाहेर बसून तुम्हाला श्रीमंत होणं अशक्य आहे. फिक्स डिपॉझिटमध्ये तुम्हाला निगेटिव्ह रिटर्न मिळते, तुम्ही गरीबात गरीब होत जाणार. ओके, पुढच्या 10 वर्षामध्ये inflation will beat you, inflation time bomb will hurt you.
मेजरली. आणि that time you may think, अरे मी तेव्हा इक्विटीत लावले असते तर. अजूनही काळ गेलेला नाही आहे, अजूनही इक्विटी खालीच आहे. ओके, गेले 6 महिने मार्केट खालीच बसलेलं आहे. आता 15 ऑगस्टच्या पुढे काय होतं आहे that सगळेजण बघतात आहे. ओके, त्याच्यापुढे जर ट्रम्प बाबूंनी काहीतरी चांगली न्यूज दिली इंडियाला तर मार्केट धाडकन वरती जाईल. ओके, किंवा धाडकन खाली पडेल, काही पण होऊ शकतं अजूनही. पण माझ्या म्हणते आता पडण्याचे दिवस गेले, रिस्क रिवॉर्ड उत्तम आहे मार्केटला. हा चॅनल बघत राहा आणि समृद्ध व्हा आणि शिका आणि मार्केटमध्ये येऊ शकता. तुमच्या मेंटरला विचारा मात्र की तुमची रिस्क टेकिंग ॲबिलिटी किती आहे. रिस्क टेकिंग ॲबिलिटी नसली थोडी वाढवायला पाहिजे तुम्हाला, नाही तर काय खरं नाही तुमचं. Okay, thank you so much and see you again. नमस्कार.